स्टॅम्प पेपर हा एक कायदेशीर कागद असतो, ज्यावर मुद्रांक शुल्क भरल्याची नोंद असते. मालमत्तेचे व्यवहार, भाडेपट्टे, करार आणि प्रतिज्ञापत्रे यांसारख्या कायदेशीर दस्तऐवजांवर याचा वापर केला जातो, जेणेकरून ते कायदेशीररित्या वैध ठरतील. स्टॅम्प पेपर हे सुनिश्चित करतो की दस्तऐवजासाठी आवश्यक असलेले मुद्रांक शुल्क भरले गेले आहे. मालमत्ता खरेदी विक्री, भाडेपट्टा करार आणि गहाणखत यांसाठी स्टॅम्प पेपर आवश्यक असतो. नोकरीचे करार, व्यावसायिक करार आणि इतर कायदेशीर करारांवर स्टॅम्प पेपरचा वापर केला जातो. शपथपत्रे तयार करण्यासाठी स्टॅम्प पेपरची गरज असते. न्यायालयामध्ये दाखल होणाऱ्या विविध कागदपत्रांसाठी स्टॅम्प पेपरचा वापर होतो. स्टॅम्प पेपर सहसा एक विशेष प्रकारचा कागद असतो, ज्यावर पूर्वमुद्रित म्हणजेच प्री प्रिंटेड मुद्रांक असतो. आधुनिक काळात स्टॅम्प पेपरची जागा ई स्टॅम्पने घेतलेली आहे, जी ऑनलाईन खरेदी केली जाऊ शकते. सामान्यतः स्टॅम्प पेपर खरेदी केल्याच्या तारखेपासून 6 महिन्यांच्या आत वापरला जातो. जर वापरला नसेल तर 6 महिन्यांच्या आत परत करून परतावा मिळवता येतो.